तर विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालय, महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे राबवण्यात आलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबाबत एक महत्त्वाचा जी आर परत प्रसिद्ध इथे झालेला आहे. तर यात काही गोष्टी ह्या अपडेट करण्या आले करण्यात आलेल्या आहेत, काही अटी या शिथिल करण्यात आलेल्या आहेत. त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबतच्या अतिरिक्त सूचना यात देण्यात आलेल्या आहे. नऊ सप्टेंबर रोजीचा हा जी आर इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सो प्रस्तावना इथे लक्षात घ्या. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार मिळविण्याची क्षमता वाढवण्याकरिता नऊ सात दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अंमलबजावणीच्या वरिष्ठ स्तरावर वेळोवेळी आढावा घेण्यात येत आहे. योजनेच्या अंमलबजावणीबाबत विविध क्षेत्रीय कार्यालयात निदर्शनास आलेल्या अडचणी दूर करण्याकरिता क्षेत्रीय कार्यालयांकडून प्राप्त सूचनांबाबत झालेल्या चर्चेनुसार तसेच योजनेचा व्यापक प्रचार होऊन अधिकाधिक उमेदवारास कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध होण्याच्या दृष्टीने अतिरिक्त सूचना ह्या निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. तर या सूचना कुठल्या आहेत याबद्दलची माहिती आपण घेऊयात. तर पहिली सूचना आहे, प्रस्तुत योजनेत सहभागी होण्यासाठी E P P, E P F, E C S, G S T certification of incorporation, depa Department for Promotion and Industries and Internal Trade यांच्याकडील नोंदणी प्रमाणपत्र, केंद्र शासनाचे उद्योग उद्यम उद्योग आधार यांच्याकडील नोंदणी प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. अगोदर हे सर्व प्रमाणपत्र इथे लागत होते, आता त्यापैकी कुठलंही एक प्रमाणपत्र इथे ग्राह्य धरण्यात येणार आहे. संबंधित आस्थापनांनी या विभागाच्या संकेतस्थळावर म्हणजेच डब्ल्यू डब्ल्यू डॉट रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटवर नोंदणी करताना वरीलपैकी कोणतेही एक प्रमाणपत्र अपलोड करणे आवश्यक आहे. सो तुम्हाला एक सर्टिफिकेशन यापैकी हे अपलोड करणं कंपल्सरी आहे. या योजनेअंतर्गत आस्थापना उद्योग महामंडळ मार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना संबंधित क्षेत्रातील प्रत्यक्ष कार्यप्रशिक्षण देण्यात येईल. तथापि सदर प्रशिक्षणाअंती प्रशिक्षणार्थी उमेदवारास संबंधित आस्थापनेत कायमस्वरूपी नोकरीचा हक्क राहणार नाही. सो या जी आरमध्येच म्हटलेलं आहे, कायमस्वरू स्वरूपीचा हक्क हा कुठल्याही प्रमाण प्रकारात इथे राहणार नाही आहे. संदर्भ तीन, संदर्भाधीन नऊ सात दोन हजार चोवीस शासन निर्णयातील परिच्छेद चार पॉईंट दहा रद्द करण्यात येत असून प्रशिक्षणार्थ्यांच्या विद्यावेतनामधील बाबत पुढील तरतूद करण्यात येत आहे. तर प्रशिक्षणार्थी उमेदवारास संबंधित आस्थापनेतील त्याच्या तिच्या उपस्थितीनुसार प्रो रेटा बेसिस म्हणजे विद्यावेतन दिले जाईल. सो ते जेवढे दिवस उपस्थित असतील तेवढ्या दिवसाचं त्यांना वेतन देण्यात येणार आहे. जी आरमध्ये दहा पॉईंट चार पॉईंट दहा या पॉईंटमध्ये म्हणण्यात आलेलं होतं की दहा दिवस जर तो गैरहजर असला तर त्याला कुठल्याही पद्धतीचं विद्यावेतन हे देण्यात येणार नाही आहे. पण आता हा इथे चेंज करून तो जेवढे दिवस उपस्थित राहील दहा हजाराप्रमाणे, आठ हजाराप्रमाणे किंवा सहा हजाराप्रमाणे मल्टिप्लाय डिवाईड करून मल्टिप्लाय करून तेवढे दिवस त्याला त्याचं विद्यावेतन हे दिलं जाणार आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या प्रशिक्षणार्थी उमेदवारांना सुयोग्य विमाछत्र प्रदान करण्यात येईल व त्याबाबत स्वतंत्र आदेश निर्गमित करण्यात येतील. सो इथे विमासुद्धा देण्याची घोषणा इथे या जी आरमध्ये करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी एक वेगळा जी आर अजून प्रसिद्ध होणार आहे, त्याबद्दलची माहिती या पॉईंटमध्ये दिलेली आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत उत्पादन म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातील खाजगी आस्थापना उद्योजकांना एकूण कार्यरत मनुष्यबळाचा दहा टक्के व सेवा सर्व्हिस क्षेत्रातील खाजगी आस्थापना उद्योजकांना एकूण कार्यरत मनुष्यबळाचा वीस टक्के इतके उमेदवार कार्यप्रशिक्षणासाठी रुजू कर करून घेता येतील. सो इथे आता एकूण मनुष्यबळ इथे म्हटलेलं आहे, मिनिमम मनुष्यबळ इथे म्हटलेलं नाही आहे. अगोदरच्या जी आरमध्ये मिनिमम मनुष्यबळ हे वीस असणं गरजेचं होतं. आता इथे कुठल्याही पद्धतीचे तसं म्हणण्यात आलेलं नाही आहे. प्रस्तुत एकूण मनुष्यबळाचा दहा टक्के आणि स सर्व्हिस इंडस्ट्री असेल तर एकूण एकूण मनुष्यबळाचा वीस टक्के त्यांना उमेदवार घेता येणार आहेत. त्याचबरोबर केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय निमशासकीय आस्थापना, उद्योग महामंडळे, स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत वगळून यांना त्यांच्या मंजूर पदाचा पाच टक्के इतके उमेदवार या योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणासाठी रुजू करून घेता येतील. तसेच मंजूर पदसंख्या वीसपेक्षा कमी असलेल्या शासकीय निमशासकीय आस्थापनांमध्ये व ग्रामपंचायत कार्यालयात तसेच सहकार विभागाने निवड केलेल्या सक्षम प्राथमिक कृषी सहकारी society, primary agriculture cooperative society कार्यालयात प्रत्येकी एक उमेदवार प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणासाठी रुजू करून घेता येईल. सो इथे वीसपेक्षा जे कमी शासकीय, निमशासकीय किंवा लोकल बॉडीज जे असतील, स्थानिक स्वराज्य संस्था, तर यांना वीसपेक्षा जर कमी असेल तर ॲटलिस्ट एक तरी तुम्हाला कॅन्डिडेट घ्यायचा आहे या योजनेच्या माध्यमातून, ते इथे क्लिअर करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शिक्षक, शिक्षकेतर कामाचा अनुभव घेण्यासाठी राज्य शासनाच्या अखत्यारीत शासकीय अनुदानित, विना अनुदानित शैक्षणिक संस्थांमध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, महाविद्यालय, व्यावसायिक अभ्यासक्रम राबविणाऱ्या शैक्षणिक संस्था इत्यादींमध्ये प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणासाठी उमेदवार घेता येतील. सो तिथेही एक कॅन्डिडेट हा घेता येणार आहे. प्राथमिक असेल किंवा माध्यमिक असेल किंवा महाविद्यालय असतील तर तिथेही एक कॅन्डिडेट या योजनेच्या माध्यमातून घेता येणार आहे. उद्योग आधार, उद्योग उद्यम यांच्याकडे नोंदणीकृत असलेल्या सूक्ष्म, लघु व मध्यम उपक्रमातील एम एस एम ई आस्थापनांना खालील प्रमाणात उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी रुजू करून घेता येतील. तर त्याबद्दलची माहिती इथे देण्यात आलेली आहे. सो उद्योग उद्यम यांच्याकडे नोंदणीकृत एम एस एम ई आस्थापनांतील कार्यरत मनुष्यबळाची संख्या, त्याचबरोबर उत्पादन मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातील एम एस एम ई आस्थापना कार्यप्रशिक्षणाकरिता निवडण्यासाठी उमेदवारांची संख्या आणि सेवा क्षेत्र एम एस एम ई आस्थापनांना कार्यप्रशिक्षणाकरिता निवडणं निवडण्यासाठी उमेदवारांची संख्या. जर दहापर्यंत असतील उद्यम किंवा उद्योग आधारावर नोंदणीकृत दहा मॅनपॉवरची जर ती आस्थापना असेल तर त्यांना मॅन्युफॅक्चरिंग असेल तर एक कॅन्डिडेट आणि सेवा क्षेत्र असेल तर दोन कॅन्डिडेट त्यांना इथे घेता येणार आहे. अकरा ते वीसपर्यंत असणाऱ्या आस्थापनांना दोन मॅन्युफॅक्चरिंग असेल तर आणि सेवा क्षेत्र असेल तर चार कॅन्डिडेट त्यांना घेता येणार आहेत. त्याचबरोबर वीसपेक्षा अधिक जर असतील तर कार्यरत मनुष्यबळाचा दहा टक्के आणि कार्यरत मनुष्यबळाचा वीस टक्के कॅन्डिडेट त्यांना इथे घेता येणार आहेत. सो हे नवीन बद्द नवीन बदल या जी आरमध्ये करण्यात आलेले आहेत.
याचबरोबर D P P I T यांच्याकडे नोंदणीकृत स्टार्टअप्स क्षेत्रातील आस्थापनांना खालीलप्रमाणे उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी रुजू करून घेता येतील. So D P P I T यांच्याकडे नोंदणीकृत स्टार्टअप्स आस्थापनांतील कार्यरत मनुष्यबळांची संख्या दहापर्यंत असेल तर एक, अकरा ते वीस असेल तर दोन आणि वीसपेक्षा अधिक असेल तर कार्यरत मनुष्यबळाचा दहा टक्के त्यांना इथे घेता येणार आहे. सदर स्टार्टअप्स आस्थापनांना कार्यप्रशिक्षणाकरिता निवडण्यासाठी उमेदवारांची संख्या इथे देण्यात आलेली आहे. सदरील शासन जी आर हा या नंबरने Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला अवेलेबल आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.